सिन्नर माळेगाव औद्योगिक वसाहतीतील उद्योजक व विशेषतः महिला कामगारांच्या हितादृष्टीने नाशिक ते सिन्नर माळेगाव अंतर्गत औद्योगिक वसाहत अशी बस सेवा सुरू करण्यात यावी अशी मागणी जोर धरून लागल्यानंतर निमाने गेले एक वर्षभर त्याचा जोरदार पाठपुरावा केल्याने या मागणीला यश आले. या बस सेवेचा शुभारंभ श्रीफळ वाढवून निमा अध्यक्ष बेळे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. व्यासपीठावर निमाचे उपाध्यक्ष आशिष नहार, राजेंद्र आयरे, सिन्नर विकास उपसमिती चेअरमन किरण वाजे, कोऑपरेटिव्ह चेअरमन किरण बडगुजर व महामंडळाचे विभाग नियंत्रक भरत शेळके आदी होते. नाशिक ते सिन्नर माळेगाव व माळेगाव औद्योगिक वसाहतीतील अंतर्गत मार्गावर आजपासून सुरू झालेली बस सेवा कामगार, कर्मचारी व उद्योजक व विशेष करून महिला कामगारांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल आणि ST महामंडळाच्या उत्पन्नातही यामुळे चांगली भर पडेल, असे प्रतिपादन नाशिक इंडस्ट्री अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी केले.
असलेल्या माळेगाव आणि मुसळगाव या दोन औद्योगिक वसाहती आहेत. त्यामध्ये माळेगाव औद्योगिक वसाहतीमध्ये जवळपास 1100हून अधिक कारखाने लहान, मोठे, मध्यम असे या ठिकाणी कार्यरत आहेत आणि लाखभरहून अधिक कामगार कर्मचारी या ठिकाणी काम करतात. गेल्या 2-3 वर्षापासून सततची जी वाढती कामगार संख्या बघितली तर या ठिकाणी त्यांना परिवहनाची व्यवस्था पाहिजे तशी उपलब्ध नव्हती आणि बाहेर हायवेला 2-3 किलोमीटर चालून त्यांना जावं लागत असत. त्याकरता निमाच्या माध्यमातून आपण महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचा सातत्यानं गेल्या वर्षभरापासून पाठपुरावा करत आहोत आणि माळेगाव औद्योगिक वसाहतीमध्ये अंतर्गत ही बस सेवा सुरू व्हावी अशी मागणी होती आणि परिवहन महामंडळाने आज सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. आज अक्षय तृतीयेच्या पार्श्वभूमीवर या बस सेवेचा शुभारंभ माननीय शेळके साहेब, नरवडे साहेब, MIDCचे पाटील साहेब तसेच MSEDCLचे गायकवाड साहेब, निमाचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत या ठिकाणी झाला आहे. आणि नक्कीच विशेषतः महिला कर्मचारी असतील, महिलांना 50% या प्रवासामध्ये सूट पण आहे. येथील महिला कर्मचारी, कामगार आणि सर्व स्टाफला या बस सेवेचा चांगला फायदा होईल. येणाऱ्या काळामध्ये इलेक्ट्रिक बस आणि AC बससुद्धा उपलब्ध करून देण्याचं परिवहन महामंडळांनी सांगितलेलं आहे आणि नक्कीच मी त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार आणि अभिनंदन करतो. सर्व उद्योजकांनाही आवाहन करतो की या बस सेवेचा त्यांनी जास्तीत जास्त लाभ या ठिकाणी घ्यावा. धन्यवाद.
त्यांची रिक्वायरमेंट होती ते आपण सध्या तिकडनं नाशिकवरनं 6:45, 7:45 वाजता आणि इकडनं 8 वाजता अशा दोन फेऱ्या टाकलेल्या आहेत. त्या फेऱ्या नियोजित चालू होतील आणि जसं जसं आपल्याला रिस्पॉन्स भेटेल त्या हिशोबाने आपण फेऱ्या वाढवून देऊ.
धन्यवाद.
ST महामंडळाचे विभाग नियंत्रक भरत शेळके यांनी आपल्या भाषणात बससेवेबाबत निमाने केलेल्या पाठपुराव्याचे कौतुक केले. कामगारांच्या हिताच्या दृष्टीने त्यांना सुरक्षित सेवा देण्याचा आमचा प्रयत्न राहील. औद्योगिक वसाहत परिसरात लवकरच अत्याधुनिक बसेस उपलब्ध करून देण्यावर आमचा भर राहील, असे सिन्नरचे वाहतूक नियंत्रक तरुण नरोडे यांनी आपल्या भाषणात सांगितले. निमाचे उपाध्यक्ष आशिष नहार यांनी निमाने आतापर्यंत केलेल्या विविध उपक्रमांची माहिती सादर केली. सूत्रसंचलन ऊर्जा उपसमिती चेअरमन प्रवीण वाबळे तर आभार प्रदर्शन विकास उपसमिती चेअरमन किरण वाजे यांनी केले.
आज बेळे साहेबांच्या प्रयत्नांनी जी बस सेवा तसेच शिंदे पळसे येथील उद्योजकांसाठी कार्यालयाचं भूमिपूजन या दोन घटना अतिशय आम्ही त्यांच्या फॉलोअपमुळेच शक्य झाल्या. आणि बस सेवेचं तर गेल्या वर्षभरापासून महिलांना प्रचंड मागणी होती की आम्हाला बस सेवा किंवा एक नोकरीला येण्यासाठी चांगलं आम्हाला काही साधन पाहिजे, तर बस सेवा बेळे साहेबांच्या ह्याच्यानी सुरळीत सुरू झाली. त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो, संपूर्ण माळेगाव MIDCतले उद्योजक सर्व मिळून. धन्यवाद.
कार्यक्रमास विश्वजित निकम, सचिन कंकरेज, किरण खाबिया, कैलास पाटील, सुरेंद्र मिश्रा, अजय बाहेती, मिलिंद इंगळे, किरण क्षीरसागर, भावसिंग राठोड, प्रकाश यादव, राहुल शुक्ला, किरण लोणे, किरण करवा, विजय घोडगे, संजय पवार, सुदर्शन आव्हाड, अमोल ठाकूर, नारायण कांडेकर, निजानंद कुलकर्णी, संदीप पवार, विलास पाटील, हर्षद जगताप आदीसह 200हून अधिक उद्योजक व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. चालू झालेल्या बससेवेमुळे निश्चितच कामगारांच्या, कर्मचाऱ्यांच्या व उद्योजकांच्या वेळेमध्ये मोठी बचत होणार असून पर्यावरणाच्या रक्षणालाही मदत होणार आहे. तसेच 2-3 किलोमीटर पायी जावे लागत असल्यामुळे अनेक कामगार कर्मचारी येथील उद्योगांमध्ये रुजू होण्याचे टाळत होते. ते प्रमाणही आता कमी होईल व कामगार कर्मचारी मिळण्याचीही शक्यता वाढेल, अशी आशा या ठिकाणी अनेक उद्योजकांनी व्यक्त केली. अतिशय उत्साहवर्धक झालेल्या या कार्यक्रमाचा सांगता समारोह सर्व मान्यवरांच्या हस्ते बसला हात दाखवून करण्यात आला. NCN news साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.